सुरेश, त्याच्याही पेक्षा मोठं आश्चर्य मला वाटलं. तू आणि इथं कसा?
याला कारण आहे देवा.
काय कारण?
देव घटकांनी आजपर्यंत धर्माचं आचरण केलं, देव घटक आजपर्यंत धर्माच्या बाजूला उभे राहिले. मग असं असताना देव घटकात जर अधर्म फोपावू लागला तर देवतांचा राजा या नात्यानं त्या अधर्मातला पायबंद घालणं हे माझं ब्रीद आहे आणि म्हणूनच माझ्या ब्रीदाला जागण्यासाठी मी इथपर्यंत आलो.
सुरेश, सुरेश, धर्म म्हणजे देव आणि अधर्म म्हणजे दानव किंवा क्रूर शक्ती. धर्माचा पुरस्कर्ता म्हणूनच देवाला वंदनीय सगळे मानतात. पण तुझं कर्तव्य टाकून तू इथं कसा?
याचा
कारण नेत्राचं पाहतं हलतं हलतं एवढ्या अवकाशात विश्व फेऱ्या सहस्र व्हायला हव्यात. त्या सहस्र फेऱ्यात कोण देवाची कधी कशी केव्हा प्रेरणा करावी हे तुझ्या आज्ञेनं ठरलं जातं. आणि हे तर यांचं घरचं भांडण आहे, इथं तू कसा काय आलास?
याला कारण आहे सूर्यदेव हे माझे बंधू, अर्थात सूर्यदेवांचा पुत्र हा शनी नात्यानं माझा पुतण्या, मी त्याचा काका.
होय.
इथं आलो आणि त्याला मी प्रतिकार केला, याच्या मुळाशी कारण ठरलं गेलं. याचं खऱ्या अर्थानं दामिनीशी प्रेम जुळलं गेलं. अर्थात ते प्रेम माझ्या बंधूला म्हणजे सूर्यदेवाला मान्य नाही आणि ते मान्य नसताना हा स्वतःच्या स्वार्थासाठी किंबहुना स्वतःचा शब्द खरा करण्यासाठी प्रत्यक्षात आपल्या पित्याला प्रतिकार करत होता.
हा
आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं सूर्यदेवाच्या वतीनं हा देवराज देवेंद्र उभा राहिला आणि याला प्रतिकार करण्यासाठी तत्पर ठरला.
सुरेश, तुझं तत्व बरोबर आहे, पण इथं येणं तुझं चुकीचं आहे.
कारण
कारण तुझ्या माती असणारी जड जबाबदारी टाकून तू इथं यांच्या घरच्या भांडणात ढवळाढवळ करण्यासाठी आलास किंवा त्याला विरोध करण्यासाठी आलास. तेव्हा या क्षणाला मी माझ्या या भक्ताच्या वतीनं इथं आलोय. तू इथून जा, नाहीपेक्षा माझ्या विरोधाला क्रोधाला बळी पडशील.
देवा क्षमा कर, देवतांचा राजा मी, सृष्टीचा स्थैर्य करता किंबहुना विश्वाचा उद्योजक मी, असं असताना माझं कार्य स्थित करून या भांडणात मी जर का पडू नये हा देवा तुझा मनोनिर्धार जर असेल तर देवा खऱ्या अर्थानं तू जर भक्तासाठी उभा राहत असशील तर मी माझ्या बंधूसाठी उभा राहिलो तर माझं तरी कुठं चुकलं?
हा, आता तू जर तुझ्या बंधूसाठी राहिला असशील,
मग मी माझ्या तत्वाशी निगडीत आहे तेवढाच मी माझ्या कार्याशी निगडीत राहून हा वाद घालतोय. मग देवा तू जर भक्तासाठी कैलास सोडू शकतोस तर मी माझ्या बंधूसाठी देवसभा का सोडू शकत नाही?
हा, आणि याच्यासाठी बंधूच्या वतीनं जर तू झगडत असशील तर या क्षणाला शिवशंकर सांगतोय, तूच काय विश्वातील कोणती शक्ती आली असेल तर त्याला प्रतिकार करून माझ्या भक्ताचं रक्षण करणं हे माझं ब्रीद आहे.
देवा तुझ्या शक्तीची मला कल्पना आहे. खऱ्या अर्थानं देवतांच्या या मानाच्या सिंहासनी तूच मला अधिष्ठित केलाय. तुझ्या समोर खऱ्या अर्थानं मी उण्या अधिक शब्दांना बोलणं हे सुद्धा माझं पाप ठरू शकेल आणि म्हणूनच माझी मर्यादा राखत मी तुला सांगतोय देवा, मी त्याचा काका आहे. अर्थात ज्येष्ठांनी कनिष्ठांना समजुतीचे चार शब्द सांगणं हा ज्येष्ठांचा धर्म बोलतोय. जर समजा घरातील ज्येष्ठ व्यक्तींची अनुमती या विवाहासाठी नसेल तर शनिदेवाला आपला मतप्रवाह बदलणं अनिवार्य होय आणि तो जर मतप्रवाह ज्येष्ठांच्या सांगण्यावरून तो बदलत नसेल तर देवा तू त्याचा देव आहेस, तू तरी किंबहुना आमच्या बाजूला उभा राहून त्याच्या मतीत परिवर्तन कर.
क्षणभर मी जो इथं आलोय तो माझ्या भक्ताच्या वतीनं आलोय. त्याच्या माझ्या भक्तावर आलेला संकट निवारण करणं हे माझं प्रीत आहे आणि या प्रीतासाठी जो जो माझ्या समोर येईल तो माझा प्रतिस्पर्धी असं समजून त्याच्याशी मी संघर्ष करेन.
मग बस देवा, प्रतिस्पर्धी तुम्हाला समजत असशील तर देवतांचा राजा आणि विश्वाची लयकर्ती देवता यांचा संग्राम झाला तरी चालेल, पण मी माझा मतप्रवाह कधी बदलणार नाही.
आणि तो जर प्रभाव बदलत असेल तर नाविलाजाला शिवशंकराला तुझ्याशी संघर्ष संघर्षासाठी उभं राहावं लागेल.
मग देवा, संघर्षासाठी हाती जर का शस्त्र घेत असशील तर देवतांचा राजा हे तुझं आव्हान स्वीकारतोय. होऊ द्या युद्धाला सुरुवात.
कोणत्या तऱ्हेनं
आहा विसरलो नाम जगाच्या रहाटी, देवा तुम्हा वीण जीवनाची माती. विसरलो नाम जगाच्या रहाटी, देवा तुम्हा वीण जीवनाची माती. मनाची अशांती मोहिते मनाला, हृदयासी घ्यावे या लेकराला, हृदयासी घ्यावे. आहा काय चुकले हे अनाथाच्या नाथा, काय चुकले हे अनाथाच्या नाथा, हृदयासी घ्यावे या लेकराला.
हे विश्वाच्या लयकर्त्या देवते
क्षणाला
ओम नमः शिवाय, हर हर महादेव.
सूर्या तू
देवा,
काय?
आज माझ्या भाऊरायानं तुला विरोध केला, पण माझ्यापेक्षा योग्यता देवा तुझी श्रेष्ठ आहे.
होय, हा
हे काय घडतंय याचा विचार तू तरी केला पाहिजे होता.
काय घडतंय आणि काय घडवायचंय याचा विचार न करण्या एवढा मी अज्ञान आहे का?
मग देवा, प्रेम हे आंधळं असतं, करते वेळी फार सोपं वाटतं, पण असंगाशी आल्यानंतर डोई जड होत.
होय, तू एक देव आहेस, तत्व तुला कळतंय, प्रेम आंधळं आहे तुलाही कळतंय, मग यात तू विरोध का केलास?
एकाच गोष्टीसाठी हे जर का प्रेम आई बापाच्या संमतीनं त्यानं केलं असतं जरूर मी त्याला संमती दिली असती, पण जिथं आई बापाला जो विचारत नाही त्या मताला संमत मी देऊ?
कोणत्या? आता तू म्हणालास प्रेम हे आंधळं असतं, प्रेम करायला आई बापाची संमती घ्यायला ते तेवढा वेळ डोळस नाही होऊ शकत.
पण प्रत्येकाला बुद्धी आहे देवा, त्या बुद्धीला चालना देणं हे त्याच्या हाती असतं.
हा, पण ज्या बुद्धी परमे परमेश्वरानं सगळ्यांना बुद्धी परमेश्वर देणारा एकच असतो, पण ज्याची जोपासना ज्याला जशी केली तशी त्याची घडण झाली.
मग त्यानं तो अज्ञान होता, हा? मग त्यानं निर्णय घेतला याच्यासाठी मला विरोध,
आता आता त्यानं जोपासना जशी केली तशी त्याच्या देहात वृत्ती निर्माण झाली आणि त्या वृत्तीचा तो वागतोय, पण त्या वृत्तीला तू तशाच वृत्तीचा प्रतिकार का करतोय?
त्या माझ्या मताला पटत नाही म्हणूनच मी त्याला विरोध केलाय.
आता तुला हे पटवून घ्यावं लागेल आणि तुला जर घेत नसशील तर शिवाची संकल्प करावा लागेल.
मुळीच नाही. मग त्या शिवाची शक्ती जर का माझ्या विरोधात उतरत असेल तर माझाही तत्व मला पणाला लावावं लागेल.
कोणत्या तमाश
आहा शिवसाजिरा गोजीरा, शिवसाजिरा गोजिरा, गोंदनासी कैसा हिरा, गोंदनासी कैसा हिरा. आहा शिव सर्वा घटी भरला, शिव सर्वा घटी भरला, रित ठाव नाही उरला, रित ठाव नाही उरला, शिव साजिरा गोजिरा. आहा आ आ आ
देवा,
आ
काय केलं ते तुम्ही?
प्रतिस्पर्ध्याचं शिर तोडलं
कोणत्या कारणासाठी?
तुमचा घरचा वाद मिटविण्यासाठी.
देवा,
काय
तो वाद आम्ही वाढविला असता नाहीतर मिटविला असता, पण देवा देवा, माझ्या नवऱ्याचं शिर धडापासून वेगळा केला, याच्या मागे माझ्या नवऱ्याच्यातून काय अपराध घडला होता?
होय, अपराध एवढाच, तो आपल्या मुलाचा तिरस्कार करत होता म्हणून मी त्याचा घात केला.
देवा, कदाचित तुम्ही म्हणता म्हणून तो अपराध केला असेल.
हे पावित्र्याच्या पुण्यगंगे अवदार्याच्या सरिते मूर्तिमंगल देवते, तुझ्या या पावित्र्य तेजाला माझा लाख लाख प्रणाम.
थांबा,
पण मी केलंय ते योग्य केलं.
ते पावित्र्य जर त्या पावित्र्याचं महत्व जर तुम्हाला कळतंय तर सांगा हो, मी काय अपराध केलाय म्हणून मला वैधव्याच्या पंक्तीला बसवेल तो?
हा,
सांगा, सांगा देवा, माझ्यातून काय अपराध घडलाय?
तुझा काडी मात्रही अपराध या समयाला, या स्थितीला तुझा काडीचाही अपराध नाही, म्हणून तुझ्या या पावित्र्य तेजाला मी नमस्कार केलाय.
देवा,
काय
देवा, माझं पावित्र्य तुम्ही जाणताय.
अर्थात
अर्थात एका नवऱ्याची बायको काय, नवरा बायकोचं नातं सुद्धा तुम्ही ओळखत असाल ना?
या क्षणाला तुझं आणि नात्याचं नातं काय आहे हे मी जाणतोय, पण प्राप्त परिस्थितीनुसार मला माझ्या भक्तासाठी हे घडवावं लागलं.
मग सांगा देवा. नाही, माझं पावित्र्य जर तुम्हाला कळत असेल, ते जाणत असाल तर मला माझं सौभाग्य हवंय.
हा,
मी भीक मागते तुमच्याकडे, मला वैधव्याच्या पंक्तीला बसायचं नाही.
तथाच
तथा
तुझं प्राव पावित्र्य तुला जरूर राखण्यासाठी तुझी इच्छा मी जरूर पूर्ण करेन, पण या या क्षणाला नाही.
सांगा, सांगा, तुम्ही बोललेले शब्द याच अवतारात की पुढच्या अवतारात?
पण या दुसरा माझा अवतार या तुझ्या गोष्टीसाठी नाही लागणार.
नाही, मग माझी इच्छा याच वेळी पूर्ण करणार ना?
हा, तुझी इच्छा याच जन्मी मी पूर्ण करणार आहे, याच अवतारात पूर्ण करणार, पण
मग कशाने केव्हा?
देवा, समस्त देवतांच्या वतीनं मी देवा हात जोडतोय तुझ्या पुढे.
या क्षणाला नाही. काय म्हणत?
सकल सृष्टीचं अवलोकन कर. सूर्य देवतेचं शिर धडापासून वेगळं झाल्या कारणानं समस्त सृष्टी आज अंधारात लोटली गेली.
होय
सूर्य देवाच्या असंख्य किरणांनी प्रकाशमान असणारी माझी धरती, माझी सकल सृष्टी आज अंधाराच्या खोल दरीत अडकली गेली. मग देवा, ही सकल चराचर सृष्टी जर अशीच अंधकारमय राहिली तर मग देवतांचा काय उपयोग? सूर्य देवतेचं जिवंत होणं गरजेचं आहे.
सुरेश,
या सृष्टीसाठी देवा विचार करणं गरजेचं आहे.
सुरेश, तू किती अट्टास केलास, आग्रह केलास, तरी सुद्धा सूर्य जिवंत होणे नाही.
बाबा, तुम्ही मला शब्द दिला, देवा शब्द दिला.
होय, मी तुला शब्द दिलोय, शब्दाला मी बांधील नाहीये. मी तुझ्या नवऱ्याला जिवंत करीन, पण या क्षणाला नाहीच नाही.
हे शिवशंकरा, हे गिरिजावरा, हे माझ्या देवा, क्षमा कर, क्षमा कर या तुझ्या भक्ताला. पण देवा, जो संहार आपण माझ्यासाठी केला, नाही नाही, पित्याचं छत्र हरपल्याचा भाव, पिता गेला या माझ्या पित्याचं महत्व मला कळत आहे.
हा,
आई बापा विना झालेला पोरका हा पोर नको. देवा, देवा, माझा पिता मला हवे. क्षमा, क्षमा पर्याय तुझा
आ
तथास्तु तथास्तु तथास्तु.
आ
शनिदेव, या क्षणाची मी मार्गपरीक्षा करत होतो, कारण नवमंडळातील ग्रहमंडळात तुझी स्थापना मला करायची होती. तुला मी शब्द दिला होता, निदान मी प्रसन्न झाल्यावर तरी तुझ्यात बदल होईल अशी मनात माझ्या शंका होती, पण त्याच्या उलटच झालं. तो त्याच्याही पेक्षा विरुद्ध गतीनं वाहू लागला. आई कोण बाप कोण याची ओळख तुला नाही. वेदा मर्यादची बंधनं तुझ्या हातून तुटली आणि फक्त एक तुझ्या बायकोचं तुझ्यावर प्रेम तुला दिसू लागलं. एका प्रेमासाठी आंधळा झालेला देव विश्वाचं कार्य सांभाळणार का? शिवभक्त म्हणविणारा एक शिवभक्त प्रेमाचा आंधळा होऊन आपल्या आईबाबाच्या माना तोडायला उठलाय, त्याचा आदर्श जगानं घ्यावा का?
मुळीच नाही.
आणि याच्यासाठी मी तुझ्या बापाचं क्षीरकमल तोडलंय.
बाय
अरे ज्या आईला तुला अट्टाहास केला, पण त्या आईला तू तिरस्कारानं पाहिलास. मूळ कारण फार वेगळंच होतं, पण रोष मात्र तिच्यावर भरलास. अरे आई, आई या शब्दात फार माधुर्य आणि महत्व आहे. मार्गाला चालणाऱ्या स्त्रीला जरी आई म्हणून हाक मारलास तरी सुद्धा तिच्यात मातृत्व जाग होईल. असं या आईच्या महत्व, आईच्या शब्दात महत्व आहे. आईच्या कुशीत काही महत्व हे मुलगा सांगू शकत नाही, आणि मुलाला उराशी धरून त्यात काय सौख्य आहे ही आई सांगू शकणार नाही. असं हे अतूट नातं आहे, पण त्या नात्यावरच तू घाव घात घालत होतास, आणि तो जर घाव घातलास तर विश्व तुझा उद्या आदर्श घेईल.
देवा, नाही नाही,
आई आणि मुलगा हे नातंच संपून जाईल जगातील.
शनी देवानं केलेल्या अधर्माचा यावेळी विश्वानं नाही, हा आदर्श विश्वास मानतोय. देवा का
आणि हा आदर्श विश्वासमोर राहू नये म्हणूनच मला हे घडवावं लागलं.
पण देवा,
बाप जिवंत असेपर्यंत बापाचं महत्व तुला कळलं नाही. बापानं तुला शासन केलं तुझ्या आईला, हे एकच चित्र तुझ्या नजरेसमोर होतं, पण बाप म्हणजे काय हे तू कधीच ओळखून घेऊ शकला नाही, आणि ती जाणून घेण्याची तुझ्या ती क्षमता संपून गेली होती. अरे बाप म्हणजे साक्षात तुझं जीवन आहे. अरे ज्यानं तुला आपल्या बोटाला धरून चालायला शिकविलं, ज्यानं तुझ्या जीवनाचं शिल्प घडावं म्हणून अहोरात्र तुझ्याजवळ त्यानं लक्ष ठेविला, त्या बापाला तू तुच्छ मानिलास, आणि तो तुच्छ मानल्या कारणानं तुझ्या विरोधात गेला. अरे आई बापाने तुला जन्म दिलाय, घडविलाय, वाढविलाय, त्याचा तो अधिकार आहे तुझं लग्न कुणाबरोबर करावं. पण तो अधिकार तू त्याचा छिरला होतास, कारण प्रेमानं तू आंधळा झाला होतास. देव प्रसन्न झाला या सत्तेची गुरमी होती तुझ्यात, अंगंडाला फुगून गेला होतास. तुझ्या सामर्थ्यावर तुझा महान मोठा अहंकार जागृत झाला होता. अरे सामर्थ्य काय या विश्वात अशी अचाट शक्ती ज्याला मिळली ते मधुकैटभ, ज्यांच्या नावाने या पृथ्वीची रचना झाली, त्या मधुकैटभाने विश्वाला गवसणी घातली. सगळ्या देवाला त्राही भगवान करून सोडलं, पण त्या अचाट शक्तीचा नारायणानं चुराडा केला. पण त्यांचं नाव आज का आलं तर ते आजही जिवंत आहे, आणि ते सुद्धा या मातीच्या रूपानं. होय, मातीच्या रूपानं. तुला ज्ञात नसेल तर सांगतो, मधु आणि कैटभ हे उन्मत्त झाले तेव्हा विश्व जिंकून नारायणाला उपद्रव केला. शिवस्य हृदय विष्णू, विष्णू वेगळा आणि शिव वेगळा नाही. अशा समयाला त्या दोघांना शस्त्रविद्येत किंवा त्यांच्याशी शस्त्र स्पर्धा करून नामावर नारायण झाला. पण नारायणाच्या मुखातून सहज शब्द निघाले, हे मधुकैटभ, तुम्ही तुमच्यासारखा योद्धा या विश्वात मी पाहिला नाही. जर मी नारायण तुमच्यावर प्रसन्न आहे, मागा, तुम्हाला जे काय हवं असेल ते मागा. कारण त्याचं अमरत्व तसं होतं की पाण्यात जोपर्यंत त्याचे पाय आहे तोपर्यंत त्याला मारणारा जगात कुणी नाही. अशा समयाला ते उन्मत्त स्वराला त्यांनी सांगितलं, हे नारायणा, तू हरलायस, आम्ही जिंकलो, तुलाच काय हवं असेल तर माग. त्या क्षणाला त्यांनी नारायणाला काय मागितलं त्यांच्याजवळ, तुम्ही दोघेही एकत्रित या आणि एकमेकाच्या मगरमिठीत व्हा. हे शब्द ऐकता ते दोघेही एकमेकाच्या मगरमिठीत झाले आणि मगरमिठीत होताच नारायणाने त्या दोघांनाही अलगद पाण्याच्या बाहेर उचलले आणि फाडून त्याचे दोन भाग केले, म्हणजे दोघांचे चार झाले. ते मध्यस्थी दुबडले आणि या अथांग सागरात फेकून दिले. त्या आठ भागांची अष्टदिशाला युक्ती असणाऱ्या पृथ्वीची रचना झाली. मग सांग, या अचाट शक्तीचा काय उपयोग आहे?
देवा,
अरे देव हे तत्वासाठी आहे, सत्यासाठी आहे.
देवा,
तेव्हा प्रथम तुझ्या आईच्या आणि बापाच्या चरणाला स्पर्श करून माझं चुकलंय, याच्या पुढे मी कधीच असं करणार नाही.
मातेच्या चरणाला स्पर्श सर्वदेव करेल, पण का माझे दिवंगत झालेले पिता मग हे जिवंत झाले पाहिजे. देवा, माझ्या माता पित्यांचे चरण मी पडतो.
त्यांचा पाय धरून.
आ आ
हे आमच्यासाठी.
हो, माझी टिपा.
देवा, ज्या क्षणी तुम्ही मला शब्द दिला त्या क्षणी तुम्ही दिलेला शब्दही सत्य केला.
का तुला दिलेला शब्द होय.
तुमच्या अगाध लीला आहे.
सुरेशाशी जेव्हा विरोध केला तेव्हाच मी सुरेशाला सांगितलं होतं, धर्म म्हणजे देव आणि अधर्म म्हणजे असुर. अधर्माची कास घेऊन देव केव्हाच भांडणार नाही, अधर्माला प्रोत्साहन देव कधीच देणार नाही. आणि अधर्म या जगात जर फैलावला असेल तर विश्व संपून जाईल.